नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण CAPF दलामध्ये एकूण 1500 प्लस जागेची भरती निघालेली आहे, तर याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, केंद्रीय सशस्त्र पोलीस दल म्हणजे CAPF, तर यामध्ये टोटल 1526 जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये दोन प्रकारच्या पदांचा समावेश आहे. तर पहिली पोस्ट आहे असिस्टंट सब इन्स्पेक्टर, याच्या एकूण 243 जागा आहे आणि दुसरी पोस्ट आहे हेड कॉन्स्टेबल, याच्या एकूण 1283 जागा आहे. तर दोन्ही पदा मिळून हे 1526 जागेची भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय आहे, सिलेबस काय दिलेला आहे आणि तुम्हाला हा अर्ज केव्हापर्यंत भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, असिस्टंट सब इन्स्पेक्टर आणि हेड कॉन्स्टेबल या दोन पदांचा समावेश आहे. यामध्ये BSF, CRPF, ITBP, CISF, SSB यामध्ये तुम्ही पाहू शकता. यामध्ये महिला आणि पुरुष दोन्ही अप्लाय करू शकते. ठीक आहे, महिलांच्या पण जागा या ठिकाणी दिलेली आहे आणि पुरुषाच्या पण जागा या ठिकाणी दिलेली आहे. मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे त्या दोन्ही पदासाठी 12वी पास, 12वी पास असणे गरजेचं आहे. यामध्ये तुमची स्किल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. यामध्ये स्टेनोची स्किल टेस्ट होणार आहे 10 मिनिट 80 पर वर्ड मिनिट, तसेच ट्रान्स्क्रिप्शन होणार आहे 50 मिनिट्स इन इंग्लिश किंवा 65 minutes or Hindi on computer. ठीक आहे, तर तुमच्याकडे स्टेनो वगैरे असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरायचा, कारण तुमची स्किल टेस्ट या ठिकाणी होणार आहे, म्हणून स्टेनोवाले विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अर्ज भरायचा. आणि हेड कॉन्स्टेबलसाठी, क्लर्कसाठी जर तुमच्याकडे टायपिंग असेल, इंग्लिश या ठिकाणी 35 मागितलं आहे किंवा हिंदी मागितलं आहे 30, दोनपैकी कुठलं एक टायपिंग असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरायचा. तर मित्रांनो, सब इन्स्पेक्टरसाठी स्टेनो असणे गरजेचं आहे आणि हेड कॉन्स्टेबलसाठी इंग्लिश टायपिंग 35 किंवा हिंदी टायपिंग 30 जर असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरायचा. ही जी वयोमर्यादा आहे ते 18 ते 25 वर्षापर्यंत. ही वयोमर्यादा तुमची 1 ऑगस्ट 2024नुसार ठरवण्यात आलेली आहे, 18 ते 25 वर्षापर्यंत. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक असणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक असणार आहे. तर एक्झाम शुल्क आहे 100 रुपये. ओपन OBC या विद्यार्थ्यांना ही फी भरावी लागेल. तसेच SC, ST, माजी सैनिक आणि सर्व जातीच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन OBC पुरुषांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची हाईट पण असणे गरजेचं आहे. या ठिकाणी दोन्ही पोस्टसाठी 165 सेंटीमीटर हाईट मागितल्या पुरुषाला, चेस्ट मागितले 77, 5 सेंटीमीटर फुगून. या विद्यार्थ्यांना या ठिकाणी हाईटमध्ये सवलत दिलेली आहे. आणि ST कॅटेगरीला जे हाईट मागितले ते 162.5, चेस्ट मागितले 76, फुगून 5 सेंटीमीटर अधिक. आणि फिमेलला जे हाईट मागितले ते 155 सेंटीमीटर आणि ST category महिला 150 सेंटीमीटर हाईट. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची फिजिकल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. 1.6 किलोमीटर धावणे 6 मिनिट पुरुषासाठी आणि 80 मीटर धावणे 4 मिनिट 45 सेकंद महिलांसाठी. त्या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे.
तर हिंदी किंवा इंग्लिश लँग्वेज 20 प्रश्न 20 गुण, जनरल इंटेलिजन्स 20 प्रश्न 20 गुण, न्यूमरिकल ॲप्टिट्यूड 20 प्रश्न 20 गुण, क्लरिकल ॲप्टिट्यूड 20 प्रश्न 20 गुण आणि कॉम्प्युटर नॉलेज 20 प्रश्न 20 गुण. 100 मार्क्सचा पेपर असणार आहे, 100 गुण असणार आहे आणि वेळ असणार आहे 1 तास आणि 40 मिनिट. ठीक आहे. पेपर तुमचा हिंदी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे. तर संपूर्ण सिलेबस जो आहे PDFमध्ये दिलेला आहे मित्रांनो, संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायची. PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केला जाणार आहे. तर मित्रांनो, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे 8 जुलै. 8 जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर संपूर्ण PDF जर लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.